दहशतवादी हल्ला हा काश्मीर खोऱ्यामध्ये झाला आणि या काश्मीर खोऱ्यामध्ये माझ्या महाराष्ट्रासह देशभरामधील जे पर्यटक त्या दहशतवादी हल्ल्याला बळी पडले, त्यांना मृत्यूला सामोरं जावं लागलं, त्या सर्वांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची ईश्वरानं ताकद द्यावी अशी प्रार्थना करतो आणि त्याचबरोबर अशा ह्या भ्याड हल्ल्याचा मी निषेध करतो आणि ज्यांनी कुणी हा हल्ला केला त्यांना भारत सरकारने धडा शिकवावा, त्यांच्या घरामध्ये घुसून त्यांना मारावं, याकरता आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत, हा देखील विश्वास देतो.
यावरून आता पुन्हा एकदा राजकारण सुरू झालंय. संजय राऊत यांनी मागणी केली आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राजीनामा द्यावा आणि राज ठाकरे यांनी म्हटले की 10 पिढ्यांना आठवतील असा बदला हा भारतीय सैन्याने घेतला पाहिजे. या दोन्ही वक्तव्यांकडे कसं पाहताय?
नाही, असं मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्याला असं वाटत होतं सर्व काही शांत झालेलं आहे आणि म्हणून आपण गाफील राहिलो का? कारण शेवटी ते जे कोणी दहशतवादी आले ते पोलिसी वेशामध्ये आले, युनिफॉर्ममध्ये आले. इतके दहशतवादी पर्यटकांमध्ये सरळ सरळ येतात, त्यांचे नाव पत्ते विचारतात आणि ओळखून ओळखून ते गोळ्या घालतात. याच्यातून नाही म्हटलं तरी एक गोष्ट आपण कबूल केली पाहिजे की आपली सुरक्षा व्यवस्था ही दिवसागणिक ढिळी पडत चाललेली आहे, लूज होत चाललेली आहे. आपण थोडं आपले विरोधक म्हणा, आपले प्रतिस्पर्धी म्हणा किंवा आपले दुश्मन म्हणा, हे आपल्याला घाबरलेले आहेत. अशा एका समाजामध्ये, मी भ्रमामध्ये म्हणत नाही, प्रसंगी भ्रमामध्ये तर आपण नाही येत ना, कारण पुलवामा प्रकरण झालं, त्याही ठिकाणी 40 जवान मारले गेले, ते असेच गेले. आजचे पर्यटक मारले गेले, तेही असे गेले. पण याच्यावर चर्चा नंतर करता येईल. पण ज्याने कुणी हे केलंय त्यांना मात्र धडा शिकवला पाहिजे आणि तो धडा शिकवण्याकरता आम्ही देशाबरोबर आहोत.
अगदी. आता महाराष्ट्रातला राजकीय प्रश्न, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीबद्दलच्या सतत चर्चा सुरू आहे. दोन्ही नेते हे भारताच्या बाहेर आहेत. आल्यानंतर या सगळ्याबाबतचे युतीबाबत.